जयंत पाटील यांचा आमचा एकतीस निर्णय झाला नव्हता एकतीस याचा अर्थ काँग्रेस राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना या सगळ्यांच्या वतीने उमेदवार ठरवायचा आमचा निर्णय झालेला नव्हता माझा इशेस्ट नव्हता पण माझ्या म्हणून बारा मत होती आम्हाला सेकाफ्याला लिहिले सफर करावा असं वाटलं आणि त्याला कारण नव्हतं कालची की लोकशाहीची जी निवडणूक झाली ती आम्ही तिघांनी एकत्र लढवली ती एकत्र लढवत असताना एक जावे त्याच्यात आय त्यात सी एम शेतकरी खर्च हे येतात त्यांनी आमच्याकडे आमच्याकडच्या जागा मागितला होता आणि ते आम्ही देण्याच्या स्थितीत नव्हतो त्यावेळेला काँग्रेस शिवसेना आणि मी सगळे एकत्र असताना मी आमच्या सरकारांना सांगितलं की आता आपण दावा पक्षाला अकॉमोडेट करू शकत नाही पण यानंतर निवडणुका द्यायचे कुठे विधान परिषदेच्या असते ते उद्या महाराष्ट्राच्या असते तर तिथं आपण कुठे यांना करू नसतो ते सगळ्यांनी मान्य केलं दाव्या फाटांनी मान्य केलं आम्ही तिघे एकच येलो आणि तुम्हाला ठाऊक आहे की आम्हाला यश चांगलं मिळालं माझ्या मनात एक गोष्ट होती की संधी आली त्या दाव्यांचा कृतीत विचार करा आणि त्याच्यात मी आमच्या सरकारांना कळवलं की आमच्या भाषाकडे बारा उठ्यात आम्ही बारा उठे शेकाफायला देऊ शकतो त्याच वेळेला काँग्रेसकडून जास्त होती त्यांनी त्यांच्यामुळे जाऊन साजरी केलं शिवसेनेकडे थोडी जास्त होती पण पुरेशी नव्हती त्यांनी निर्णय घेतला असं उमेदवार उभा करायचा आता त्याची मत निर्णय होती माझं व्यक्तिगत वेगळी होता तुम्ही अक्षर ज्या काँग्रेस करा त्याची चाळीस बेचाळीस आमदार होते किती होते सदतीस आमच्याकडे बारा शिवसेनेकडे आणि काय म्हणजे माझं घरी तेवढं होतं काँग्रेसकडे जेवढी होत आहेत त्यांनी दोन नंबरचं समज एक नंबरचं समज कोणालाही देतो नाही असं माझं मत होतं निवडून यायला त्यांना माझी सी हवी होती माझी सूचना होती तुम्ही तुमच्या आधीची काय असेल ती सगळी चुवा घ्या एक नंबर आणि दोन नंबर पन्नास टक्के शेताफ द्या पन्नास टक्के शिवसेनेत द्या एक नंबरची दर्जापेक्षा जास्त मतं असल्यामुळं ती ट्रान्सफर होती आणि तेवढी अधिक मत या दोन नंबरला मिळते आणि दोन नंबरने आपलं पहिलं मत हे सेनेला द्यावं आणि सेनेच्या दोन नंबरने पहिलं मग शेका फरलं जावं हे जर केलं असतं तर माझं गणित आहे तिन्ही वेळदार आली असते हे गणित सगळ्यांनाच मान्य असेल असं नाही ते मान्य झालं नाही आणि त्याच्या थोडं फारसांचा उल्लेख जर तुम्ही केला त्यांना यश मिळू शकलं नाही दुसरं काही काढू नये कुणी कुणाला फसवलं नाही

<laughs> <laughs> monington Oxyrich, proudly Indian.